कल्याणमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे 4 नवनिर्वाचित नगरसेवक अचानक not reachable झाल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. नगरसेवकांचा कोणताही संपर्क होत नसल्यामुळे त्यांच्या सुरक्षिततेबाबत गंभीर चिंता व्यक्त केली जात आहे. या प्रकरणी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख शरद पाटील यांनी थेट पोलीस ठाण्यात मिसिंग संदर्भात लेखी तक्रार दाखल केली आहे. Not reachable असलेल्या नगरसेवकांचा शोध घेण्यासाठी ही अधिकृत तक्रार करण्यात आली आहे. नगरसेवकांच्या जीवाला कोणता धोका आहे का अथवा त्यांचे अपहरण झाले आहे का, असा गंभीर प्रश्न उपस्थित करण्यात आला असून या प्रकरणाचा सखोल तपास करण्याची मागणी करण्यात आली आहे. तक्रारीत CCTV footage, call डिटेल्ससह तांत्रिक तपास करण्याची मागणीही करण्यात आली आहे. तसेच संबंधित नगरसेवक जिथे कुठे असतील तिथून माध्यमांसमोर येऊन आपली भूमिका स्पष्ट करावी असे आवाहनही करण्यात आले आहे. वरिष्ठांच्या आदेशानंतरच ही तक्रार दाखल करण्यात आल्याचे स्पष्टीकरण जिल्हाप्रमुख शरद पाटील यांनी दिले.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जी सार्वत्रिक निवडणूक झाली होती त्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जवळजवळ 11 नगरसेवक निवडून आले, पण त्यामध्ये 4 नगरसेवक हे not reachable आहेत. तर कल्याण पूर्वला मधुर म्हात्रे तसेच कीर्ती ढोणे हे 2 नगरसेवक कल्याण पूर्व विधानसभेत असल्यामुळे आमची एक नैतिक जबाबदारी आहे की आमच्या पक्षाचे जे नगरसेवक not reachable आहेत त्यांची चौकशी करणे, त्यांच्या सुरक्षिततेविषयी काळजी करणे आणि जे काय not reachable झालेलं आहे तर त्यांना जे काय सत्ताधाऱ्यांनी पळवलेलं आहे तर त्याबद्दल आम्हाला एक आणि जनतेला पण जे काय अविश्वासाचं वातावरण झालेलं आहे की आमच्या चिन्हावर निवडून यायचं, जनतेशी पण प्रतारणा करणं हे कोणालाच आवडलेलं नाहीये. आणि त्यामुळे आज पोलीस स्टेशनला आम्ही त्यांची मिसिंगच्या संदर्भात तक्रार दाखल व्हावी म्हणून अर्ज केलेला आहे आणि त्याची दखल पोलीस घेतील. त्यांचे CCTV कॅमेरे व जे काही तांत्रिक बाबी आहेत ते तपासून त्यांच्या जीवाला धोका आहे का, अपहरण झालंय का, त्यांचं काय झालंय ते आजपर्यंत जनतेला पण कळालं नाही व आम्हाला पण कळालं नाही. त्यामुळे हे सर्वच आम्ही एक काळजीपूर्वक त्यांना बघतोय की तुम्ही जिथे कुठे असाल तिथे मीडिया समोर यायला पाहिजे होतं. तर आमचे जिल्हा प्रमुख अल्पेश भोईर असतील, तात्या माने असेल, कालच आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याबद्दल सांगितलं होतं की आज मिसिंगची तक्रार दाखल करू. त्या पद्धतीने आज आम्ही मिसिंगची तक्रार दाखल करायला गेलेलो आहे. तर त्यांच्या वरिष्ठांशी चर्चा करून ते पुढील कारवाई करतील असं आम्हाला त्यांनी सांगितलेलं.